दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
ज्ञानेश्वर बजाव लाडके.
कुठलं गाव?
पिंपळगाव घोडे.
पिंपळगाव घोडा.
घोडा.
तालुका आंबेगाव.
जिल्हा पुणे.
आता विधानसभेला कोणाची हवा?
विधानसभेला मी चर्चा फक्त देवदत्त निकमची आहे.
चर्चा?
चर्चा आहे. मतदान ज्यावेळेस असं होईल त्या टायमाला परफेक्ट कळल. मग मतदान झाल्यानंतर.
कोण होईल आमदार?
तसंच तसेच मग या साहेबांनी कामं भरपूर केल्या, त्यामुळे लोकांची काही इच्छा श्रद्धा साहेबांवर आहे नामदारांना.
का वळसे पाटील, देवदत्त निकम, सुरेश भोर, प्रभाकर बांगर अशी नावं पुढे येतात.
नाही नाही अजून साहेबांच्या पुढे अजून कोणीच नाही तसं साहेबांच्या पुढं.
साहेबांच्या पुढे फक्त देवदत्त निकमच.
होऊ शकतं लोकांनी जर
देवदत्त निकम आमदार होतील ना?
नाही नाही, गॅरंटी नाही देता येत तशी. नाही नाही नाही, गॅरंटी देता येत.
गॅरंटी नाही? का बरं?
तर साहेबांवर लय प्रेम आहे लोकांचा.
एवढा प्रतिसाद चांगला मिळतोय.
लोक बोलतात हो, पण प्रत्यक्ष ते ह्याच्यात आलं पाहिजे ना.
लोक असं पण म्हणतात आता साहेबांचं वय झालं, आता साहेबांना आपण आराम करायला लावू.
आज नाही असं तसं शरद पवारचं वेळ झालं म्हणतात. चालेल, शेवटी शरद पवारला एक आहे, मान्यता आहे.
का वळसे पाटलांना पुन्हा लोकांनी का निवडून दिलं पाहिजे?
कारण का सगळ्यांचा तालुक्याबद्दल, महाराष्ट्राबद्दल त्यांच्याबद्दल चांगली अस्मिता आहे. त्यामुळे लोक साहजिक आम्ही तालुक्यात साहेबांचाच विचार करणार.
तर डिंभ्याचं पाणी खाली पळवायचं असं काय कानावर येतंय?
हो, ते ते काय राजकारण हे चर्चा असते कुठंतरी.
वळसे साहेब पाणी जाऊन द्यायचे नाही का खाली?
कसं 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 अडव
पाणी अडवतील का? मला खात्री.
हो.
देवदत्त निकम तर म्हणतात मीच आमदार होणार.
चालेल, तर मी सुद्धा म्हणू शकतो, मी सुद्धा असं सगळीच्या अशी चर्चाच असते.
काय तुम्ही पण फॉर्म भरणार?
आली आली संधी तुम्ही होत जाईल का हो?
वळसे पाटलांच्या विरोधात?
विरोधात कसं?
मग
साहेबांच्या विरोधात संधी आली तर आहे.
आता देवदत्त निकम यांना जो प्रतिसाद मिळतोय ते पाहता काय चित्र पाहायला मिळेल?
प्रसिद्धात कसं म्हणता येईल? ज्यावेळी प्रत्यक्ष मतदान होईल त्या टायमाला प्रसिद्ध चर्चा आहे. मग त्या कसं आता समजा कसं असं समजा मी आहे, माझ्या विरोधात 10 लोक माझ्या विरोधात असतात, ती लोक माझ्या विरोधात बोलणार कसं?
देवदत्त निकम यांची फक्त हवा आहे का?
देवदत्त देवदत्त निकम असं देव लोक बोलणार. त्यामुळे लोकांना असं वाटतं आहे का ना का देवदत्त निकम तसं नाही.
लोकसभेला काय झालं?
नाही, लोकसभेला पहिल्यापासूनच लोकांचे कोणीच बघा.
म्हणजे वळसे पाटलांचं लोकांनी ऐकलं नाही का?
असं तसं कसं म्हणता येईल लोकांनी ऐकलं? तसं मतदान तर झालेलं आहे तसं.
आता आढळराव घरी का बसले?
तर त्यांच्या घरी बसले म्हणजे लोकांच्या त्यांच्यावर नाराजी होती ना. आणि इकडे पक्ष बदलल्यामुळे तो हे झालं, पक्ष बदलला.
आंबेगावकरांनी सुद्धा त्यांना साथ नाही, पक्ष बदलला. आता वळसे पाटलांनी सुद्धा काय वेगळं केलं? भाजपच्या मांडीला मांडी लावून बसायला गेलेच ना.
गेले, पण कसं आमच्याकडे माणूस ते साहेबच आहेत ना, दुसरा माणूसच नाही त्या पद्धतीने काम करणारा.
सांगितलं की मी 3-4 नावं.
नाही हो, त्या आम्ही चांगलं ओळखतो त्यांनी सगळ्यांच्या आम्ही काय अरुण यांना ओळखलं चांगलं, त्यांनी फॉर्म भरले, त्यांच्या परत दादांच्या मंडळी फॉर्म भरले. शेवटी काम करणाऱ्या माणसालाच लोक मतदान करतात ना.
म्हणजे वळसे पाटील कामाचा माणूस.
हो, कामाचं.